तर आज एक नवीन विषयावर आपण जाणार आहोत, दैवी चारित्र्य कसे विकसित करता येईल. तुम्ही जर स्वतःच जीवन स्वतःच्या बुद्धीने चालायचा प्रयत्न केला, कधीही यशस्वी होणार नाही. कारण देवाचं जे जीवन आहे, देवामध्ये चालण्याचा जो मार्ग आहे तो दैवी मार्ग आहे. काय आहे? दैवी मार्ग. आणि दैवी मार्ग मध्ये चालत असताना आत्म्याच्या प्रेरणेनेच आपल्याला चालायचं आहे. तर दैवी चारित्र्य, कॅरेक्टर म्हणतात ना चारित्र्याला, तर दैवी चारित्र्य कसं विकसित करता येईल? तर ते आत्म्याच्या प्रेरणेने चालण्याने दैवी चरित्र विकसित करता येईल. दैवी चरित्र, बाकीचा स्वभाव काय आपोआपच आमच्या जीवनामध्ये असतात, परंतु आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, दैवी गोष्टी ऐकत आहोत, अनेक विषय हाताळत आहोत, अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत येत आहेत, अनेक गोष्टी तुम्ही ऐकत आहात आणि त्या गोष्टीच्या द्वारे तुमचं जीवन बनवायचं आहे. तर दैवी जीवन जगत असताना आपल्याला आत्म्याच्या प्रेरणेनेच चालायचं आहे, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरा ऑप्शन सुद्धा नाही. दुसरा ऑप्शन सुद्धा नाही की असं नको, असं नाही. एकाच मार्गातून चालायचंय. दैवी चारित्र्यामध्ये चालायचं असेल तर आत्म्याच्या प्रेरणेनेच चालायला पाहिजे. जरी आत्म्याच्या प्रेरणेने चालला नाही तर तुम्ही देह स्वभावामध्ये चालतात. आता आम्ही तुम्हाला का पाठांतर करून घेतो? आत्म्याचे फळ का पाठांतर करून घेतलेलं आहे? देहाचे कर्म का पाठांतर करून घेतो? कारण तुम्हाला त्याच्यामध्ये फरक दिसायला पाहिजे. दोन्हीमध्ये फरक आहे. आत्म्याच्या फळामध्ये आणि देहाच्या कर्मामध्ये फरक आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला ते दोन्ही फरक समजतो आणि कळते की मला कुठलं निवडायचंय, तर तुमचं जीवन एक दैवी जीवन आहे. दैवी चारित्र्यामध्ये तुम्ही चालत आहात. हालेलुया. तर आत्म्याच्या प्रेरणेने जरी चालायचं असेल तर पहिला गोष्ट आहे की आत्म्याच्या प्रेरणेने चालणारा व्यक्ती आत्म्यासाठीच पेरतो. पहिला मुद्दा, आत्म्याच्या प्रेरणेने आपण चालत असताना पहिली गोष्ट आहे की जो व्यक्ती आत्म्यामध्ये भरतो, आत्म्याच्या फळामध्ये भरतो, तर तो व्यक्ती काय करतो? आत्म्यासाठीच तो पेरतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? आत्म्याच्या प्रेरणेने चालणारा व्यक्ती आत्म्यासाठी पेरतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की आम्ही आत्मिक गोष्टीसाठी जास्त आणि जास्त पेरायला जातो. तर आमच्या जीवनामध्ये आत्म्याच्या प्रेरणेने चालत असताना आपल्याला आत्म्यासाठी पेरायचंय. कारण काय म्हणते, आपण पेरल्यानंतर काय होतो? ते उगून येणार.
पेरल्यानंतर काय होतंय? उगून येते ना. तर आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आम्ही आत्म्यासाठी पेरतो तेव्हा ते उगून येणार आहे. कळायला लागलं तुम्हाला आता आत्म्यासाठी पेरणं? कारण वचन म्हणते गलती 5:16 आणि 17. का पेरायचंय? आत्म्यासाठीच का पेरायचं आहे? तर गलती 5:16 आणि 17 स्क्रीनवर बघा. 1, 2, 3. हा, देवाचं वचन काय म्हणते की मी तर म्हणतो आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे तुम्ही देह वासना पूर्ण करणारच नाही. तिथं काय म्हटलेलं आहे? करणारच नाही. फिक्स, कन्फर्म की तेच तुम्ही करणार, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही करणार नाही. आणि मी म्हटलं तुम्हाला, जो पेरणार आहे, जो शेतकरी आहे, तो काय करतो? आपल्या शेतामध्ये सगळ्याकडे पेरायचा प्रयत्न करतो. जरी थोडं जरी जागा रिकामी दिसली तिथं सुद्धा तो पेरायचा प्रयत्न करतो. हालेलुया. आमच्या दैवी जीवनामध्ये आपण कुठेही जागा रिकामं ठेवायचं नाही. देह वासनेसाठी कुठेही जागा रिकामं ठेवायचं नाही. आत्म्यासाठीच पेरायचं, आत्म्यासाठीच पूर्ण भरून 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 आत्म्यामध्ये जायचं. तेव्हा देह वासना आमच्यामध्ये शिरणारच नाही. ज्यावेळेस तुम्ही देह वासनेसाठी जागा सोडला तर हळूहळू हळू ते सुद्धा उगून येणार नाही. म्हणून त्याच्यासाठी जागा ठेवायचीच नाहीये. आत्म्याने आपल्याला आपलं जीवन भरायचंय आणि आपल्यामध्ये आत्मिक गोष्टीच भरायच्या आहे. आत्मिक गोष्टीच पूर्णपणे भरून टाकायचं आहे. तर माझा प्रश्न असा आहे, इथं दोन प्रकारचे कुत्रे आहेत, एक काळा कुत्रा आहे, एक पांढरा कुत्रा आहे. काय वाटतंय? व्हेरी गुड, राईट आन्सर पहिला देऊन टाकला. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. पहिला वाजवा, सांगतो काय सांगितलं. ओके, तिने काय सांगितलं माहितीये?
जो बलवान कुत्रा असेल तो जिंकेल.
जो बलवान कुत्रा असेल तोच जिंकेल. कलर याच्यामध्ये महत्वाचा नाहीये, कलर याच्यामध्ये महत्वाचा नाहीये. काळा कुत्रा असेल या पांढरा कुत्रा असेल, परंतु ज्याच्यामध्ये ताकद जास्त आहे तो जिंकेल. तो काळा असो या पांढरा असो, ज्याच्यामध्ये ताकद जास्त आहे तो जिंकणार आहे. मग तुम्ही म्हणाले असलं कसलं काय गोष्ट सांगायला लागले. तर मला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय भरायला लागलाय. आता समजा त्या मालकाने कुठल्या कुत्र्याला, तो जो आहे, दोन कुत्रे आहेत त्याच्याकडं. तर ज्या कुत्र्याला तो चांगलं चांगलं जेवण घालेल, ताकदवान बनेल, तोच कुत्रा जिंकणार आहे. समजा दुसऱ्या कुत्र्याला जेवण दिलं नाही, तो असा बारीक पातळ आहे, तो जिंकणार आहे काय? नाही. जो जास्त ताकदवान आहे तो जिंकणार. तुमच्या जीवनामध्ये ताकदवान कोण आहे? आत्मिक गोष्टी आहे का देहाचा स्वभाव आहे? हा, ते करायला पाहिजे, त्याला स्ट्रॉंग करायला पाहिजे. आत्मिक गोष्टीला ज्यावेळेस तुम्ही स्ट्रॉंग कराल तेव्हाच तुम्ही या जगाबरोबर लढू शकताय. कारण तुम्ही सगळे, असं म्हटलं जातं की जे तरुण लोक आहेत ते देवाच्या राज्यामधले एक सैनिक आहेत. सैनिक माहिती आहे ना सगळ्यांना? सैनिक काय करतो? युद्ध करतो. सैनिक काय करतो? युद्ध करतो. तरुणांच्यासाठी जास्तीत जास्त उपमा दिलेला आहे की तरुण लोक युद्ध करायला ताकदवान असतात. काय म्हातारे असतात युद्धामध्ये? म्हाताऱ्या लोकांना घेऊन जातात काय? नाही. खरं जे तरुण लोक आहेत त्यांना युद्ध करायचंय आणि त्यांना ताकदवान बनवायचंय. मग ताकदवान कसं होणार तुम्ही? आध्यात्मिक युद्ध लढत आहात तर ताकदवान कसं होणार? आत्म्याच्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये असल्या तरच, नसला तुमच्या जीवनामध्ये हार नक्कीच आहे. आमचं जीवन जरी आत्म्याच्या गोष्टीने आम्ही ताकदवान करू ना, सैतान किती हल्ले करू दे जीवनामध्ये, किती गोष्टी तुमच्या समोर आणू दे, तुम्ही ते युद्ध जिंकू शकताय. कारण परमेश्वराचं वचन म्हणते की या ज्या जगाबरोबर आम्ही आहोत तिथं आम्ही आत्मिक युद्ध जे लढत आहोत त्या आत्मिक युद्धामध्ये आत्म्याच्या गोष्टीच पाहिजेत. देहाच्या गोष्टी आल्या तर काय होणार आहे माहितीये? जेव्हा सैतान हल्ला करेल तेव्हा काय होणार आहे? डोळ्यातून गंगा जमुना वाहणार आहे. नाही नाही, मला होत नाही, मला सहन होत नाही, मला त्रास व्हायला लागलाय, मला कठीण व्हायला लागलाय, मला सहन होत नाही, मला लय टेन्शन आलंय, मला लय डिप्रेशन आलंय, मला लय दबाव आलाय. त्या गोष्टी येणार. तर ज्यावेळेस तुम्ही आत्म्याच्या गोष्टीने भरलेले आहात आणि ज्यावेळेस सैतान हल्ला करायला येतो तेव्हा काय होणार आहे माहितीये? मी हरणार नाही, मी दबून जाणार नाही, मी निराश होणार नाही, मी रडणार सुद्धा नाही. ह्या सगळ्या गोष्टी निघून जाणार आहेत माझ्या जीवनातून, कारण देवाचं वचन माझ्या हातात तलवारीसारखं आहे.